गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या 17व्या बॅचचा विद्यार्थी मी अनंत शिवाजीराव पाटील, राहणार लातूर. एक आनंदाची गोष्ट अशी आहे, गुरुजीच्या सानिध्यात आलो आणि खूप काही आम्ही बनलो. वास्तुविशारद पूर्ण आम्ही कोर्स केला आणि या कोर्स गुरुजीकडेच का करावा, हे खूप काही विशेष सांगून जाणाऱ्या गोष्टी आहेत, कारण गुरुजीकडे खूप काही आपल्याला देण्यासाठी खूप ज्ञान आहे. जे म्हणतात ना, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, असे काही खूप काही गोष्टी गुरुजीकडे आहेत. गुरुजी या वास्तुशास्त्राचे एक अथांग सागर आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. खरोखर सुरुवातीला ज्यावेळेस गुरुजीकडे मी आलो त्यावेळेस आम्हाला गुरुजींनी सांगितलं, आपण कोण आहेत, आपल्याला सध्या आपल्याला स्वतः ओळखता आलं पाहिजे किंवा मी कोण आहे, हा जन्म माझा कशासाठी आहे, माझ्या जीवनाचं सार्थक काय आहे आणि कशात आहे, हे सर्व उलगडा आम्हाला गुरुजीच्याकडून झाला आहे. जर आयुष्य यशस्वी व्हायचं असेल तर किमान कमीत कमी एक वेळेस तरी हा कोर्स गुरुजीकडे केला पाहिजे आणि करायला हवा आहे. मी स्वतः याचा अनुभव घेतला आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी वास्तुशास्त्राला प्रवेश घेतला व नंतर जसं जसे वास्तुवर्ग शिकत गेलो तेव्हा जीवनाचा उलगडा होत गेला. असे वाटले की आपण यात फार मागे आहोत, फार गुरुजीकडे याला वेळ केलेला आहे. त्यावेळेस लक्षात आलं आपण खूप लवकर गुरुजीकडे यायला पाहिजे होतं. आणि विषय गुरुजीकडे वर करण्याचं एकच कारण म्हणजे गुरुजी नुसती वास्तुशास्त्राची विषयी माहिती न सांगता, माहिती देतात देतात, पण त्यासोबत त्याच्याबरोबर जीवनात कसे राहायचे, कसे वागायचे हे पण गुरुजी आपल्याला शिकवतात. आणि त्यामुळे गुरुजीकडे आल्यानंतर शिकलो. गुरुजीमुळे माणसातील विश्वास, प्रेम, भक्ती, भावना, परिपूर्णता मला गुरुजीमुळे प्राप्त झाली. मला गुरुजीमुळे वास्तविक प्रत्येक गोष्ट बारकाईने पाहण्याचा आनंद वाटत गेला. जसजसा वर्ग पुढे पुढे जात होता तसे प्रथम वास्तुशास्त्र म्हणजे काय, भवन म्हणजे काय याचा उलगडा झाला. नंतर स्थापत्य रचना करणारे ऋषी कोण, त्याचा विस्तार, नंतर वेद, वेदाविषयी माहिती, नुसती माहितीच नसून न सांगता त्याबरोबर त्याचे वेद काय आहेत, ऋषी काय आहेत, याचा सखोल ज्ञान झाले. आणि तसेच श्री भगवद्गीताविषयी पण पूर्ण माहिती झाली, माहिती प्राप्त झाली. गुरुजींनी भगवद्गीतेविषयी आम्हाला बरंचसं सांगितलं. नंतर वैवाहिक जीवनात कसं असलं पाहिजे, पती पती संबंध कसे असले पाहिजेत, मी पतीच आहे, मी नेतृत्व करणार आहे असे नाही, पत्नीचं पण तेवढंच महत्त्व कुटुंबामध्ये असतं. कारण पत्नी म्हणजे आपल्या कुटुंबाचं, घरबाराचं, आईवडिलांचं, सगळ्याचं ती स्वतः काम करत असते. वास्तुशास्त्र, कौटुंबिक शास्त्र म्हणजे वास्तुशास्त्राविषयी पुराण, भौतिक गोष्टी, लक्ष्मीप्राप्तीचे योग, गृहस्थी जीवनाचे कर्तव्य, त्याच्यानंतर पंचांग का आहे, ग्रह का आहे, नक्षत्र का आहे, या सर्व गोष्टी गुरुजीकडून आम्हाला माहिती झाल्या, शिकायला मिळाल्या. वास्तुशास्त्र म्हणजे नुसतंच आचार, विचार, आहार, कर्म, चलन, चालणं, बोलणं म्हणजे वास्तुशास्त्र असा विषय नाही. गुरुजीकडे आल्याच्यानंतर वास्तुशास्त्रात काय असते, वास्तुशास्त्रामध्ये खूप काही गुरुजीकडून आम्हाला शिकायला मिळालं. त्याच्यानंतर खूप काही बोलता येईल, पण आज मी काही गोष्टी इथंच थांबतो आहे. पण गुरुजीविषयी मला असं काय वाटतं, प्रत्येक गुरुजीला असं वाटतं का प्रत्येक कुटुंब सुखी व्हायला पाहिजे, प्रत्येक कुटुंब सुखी व्हायला पाहिजे, असं ह्या हेतूने गुरुजी काम करतात व मार्गदर्शन करणाऱ्या गुरुजींना मी पुढील त्यांना सुयश लाभो, उर्वरित आयुष्यात अशाच लोकहितांच्या कार्य घडवत हीच आंतरिक इच्छा. नमस्कार, धन्यवाद गुरुजी.